आपण बघितलं की बांगलादेशची निर्मिती पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान अशी बांगलादेशची निर्मिती झाली होती, परंतु याच बांगलादेशमध्ये हिंदू धर्मीयावरती इतक्या मोठ्या प्रमाणात अत्याचार चालू आहेत. डोकं फुटलंय, रक्त पूर्ण बंबाळ झालेले व्हिडिओ व्हायरल होताना दिसतात आणि बांगलादेशमध्ये जे हिंदूंवरती अत्याचार होत आहेत त्याच्या निषेधार्थ पुण्यामध्ये शिवसेनेचे जे काही पक्षप्रमुख आहेत ते शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष जिल्हा प्रमुख आहेत ते इथं आंदोलन करताना दिसत आहेत. दादा, काय सांगाल अत्याचार आणि तुमचं आंदोलन?
मानवतेचा प्रसार करताना, हिंदू धर्मियाचा प्रसार करताना शांततेच्या मार्गाने आपल्या धर्माचा प्रसार हिंदुस्थानी या जगामध्ये करतायत. कुठल्याही धर्माची अवहेलना न करता किंवा त्यांचा अपमान न करता जर हिंदू धर्मीय आपल्या धर्माचा प्रसार करत असताना या बांगलादेशामध्ये जर हिंदूवर हल्ले होणार असतील तर शिवसेना रस्त्यावर उतरणार. ज्या बांगलादेशाची निर्मिती पाकिस्तानपासून तोडून या हिंदुस्थानानं केली, केंद्र सरकारनं केली, त्याच देशामध्ये हिंदूवर अत्याचार होत आहेत. ज्या देशाची बांगलादेशची पंतप्रधान हिंदुस्थान देशाचा आसरा घेतायत, शेख हसीना आपल्या देशाची लाडकी बहीण झाली, तिला आम्ही या ठिकाणी आसरा देतोय, मग आमच्या हिंदुस्थानाच्या भावांवर त्या ठिकाणी हल्ले का होत आहेत? शांततेच्या मार्गाने धर्माचा आणि मानवतेचा प्रसार आम्ही करतोय, तर हे हल्ले आम्ही शिवसेना कदापि खपवून घेणार नाही. विश्वगुरु स्वतःला म्हणून घेणारे पंतप्रधान आपल्या देशाचे रशिया आणि युक्रेनचं जे युद्ध थांबवू शकतात एका फोनवर, तर दुसरा फोन बांगलादेशला का होऊ शकत नाही आणि हिंदूंवर हल्ले का थांबवू शकत नाही? फक्त देशामध्ये निवडणुका सुरू झाल्या की बटेंगे तो कटेंगे म्हणायचं आणि एक हेतो सेफ आहे म्हणायचं. मग या बांगलादेशमधल्या हिंदुस्थानांवर जेव्हा हल्ले होतात त्यावेळी तुमच्या तोंडात ही वाक्य का येऊ शकत नाहीत? ही आमची विचारणा त्यांना या केंद्र सरकारला या ठिकाणी करतोय. हे हल्ले जर या पुढे याच्या काळामध्ये थांबले नाहीत तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन करू. जसं आमच्या शिवसेना प्रमुखांनी पाकिस्तानमध्ये ज्याप्रमाणे हिंदूंवर हल्ले होत होते, देशावर हल्ले होत असताना पाकिस्तानचं क्रिकेट बंद केलं आपल्या देशाबरोबरचं, त्याच धर्तीवर शिवसेनेचे नेते माननीय आदित्यसाहेब ठाकरे यांनी आवाहन केलं की बांगलादेश बरोबर होणारं क्रिकेटचं सामने हे रद्द केले जावेत तर आणि तरच या बांगलादेशमध्ये सुधारणा होईल, नाहीतर हिंदूचे हल्ले हे कायम होत राहतील, ते बंद व्हावेत म्हणून शिवसेना रस्त्यावर आहे आणि कायम उतरत राहणार.
निदर्शन करताना तुम्ही बांगलादेशचा झेंडा जाळण्याचा प्रयत्न केला, परंतु तो पोलिसांनी जाळू दिला नाही, त्याबाबत काय सांगाल?
या पोलिसांवर राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा दबाव दिसतोय की हिंदूवर होणारे हल्ले या देशामध्ये कोणी रस्त्यावर होऊ नये त्याच्या निषेधार्थ म्हणून हे थांबवण्याचा प्रयत्न आहे. जो बांगलादेश आपल्या लोकांना नीट जगू देत नाही त्याचा झेंडा आपण या ठिकाणी जाळू शकत नाही, परंतु त्यांच्या देशाच्या माजी पंतप्रधानांना आपण या ठिकाणी आसरा देतोय, हे चालू शकतं, हरकत नाही त्याला, पण हा आपली मानवता आपण जपणूक आहे, पण त्या देशाचा झेंडा निदर्शन करताना जाळू शकतो पाहिजे, गेला पाहिजे, निषेध केला पाहिजे, ते सुद्धा आम्हाला या ठिकाणी करू दिलं जात नाही. आमच्यावर सुद्धा दबाव येतोय, त्याचा या ठिकाणी आम्ही राज्य सरकारचा या ठिकाणी निषेध करतो.
परंतु तुम्ही म्हणताय की या सरकारचा तुम्ही निषेध करताय, या सरकारने इलेक्शनच्या काळामध्ये बटेंगे तो कटेंगेचे असे नारे लावत भरपूर सारे सीट आता इलेक्शन मध्ये निवडून आणले. हे सरकार हिंदूंसाठी काम करत आहे असं त्यांनी आश्वासन दिलं होतं, परंतु आता तुम्ही त्यांच्याच राज्यामध्ये हिंदूच्या विरोधात आंदोलन करताना दिसता. हिंदूंवरती जे काही अन्याय होतात त्यांच्या या सरकारच्या विरोधात अन्याय करताना आ- आंदोलन करताना दिसतात.
नक्कीच, फक्त निवडणूक निवडणुका आल्या की यांना हिंदू आठवतो, निवडणुका संपल्या की हिंदुत्व यांचं विसरून जातात, सोयीस्करपणे विसरतात. म्हणून शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी कायम सांगितलंय की आमचं हिंदुत्व असं नाहीये, देशा मनात राम आणि हाताला काम असं आमचं हिंदुत्व आहे आणि तेच मिळवलं जावं. ज्या ज्या हिंदूवर अत्याचार होतील, अन्याय होईल, त्या ठिकाणी शिवसेना आवाज उठवेल. फक्त निवडणुकीपुरतं हिंदुत्व वापरलं जाणार नाही, जे भाजप करते. महाराष्ट्रात हिंदुत्व अं, निवडणुका होत्या त्यावेळी कटेंगे तो बटेंगे म्हणायचं, हिंदूच्या मागे आम्ही आहोत दाखवायचं, एक आहे तो सेफ आहे म्हणायचं. आणि दुसऱ्या राज्यामध्ये हिंदूवर अत्याचार होत आहेत, दुसऱ्या देशामध्ये हिंदूवर अत्याचार होत आहेत, हल्ले होत आहेत. मग हे विश्वगुरु स्वतःला म्हणून घेणारे पंतप्रधान हे हल्ले थांबू काय शकत नाही, तेव्हा तुमची हिंदुत्वाची व्याख्या कुठे जाते हा आमचा प्रश्न आहे.
बरोबर, नक्कीच आपण बघितलं की नरेंद्रजी मोदी इलेक्शनच्या काळामध्ये केवळ हिंदू हिंदू बटेंगे तो कटेंगेचे नारे लावताना दिसतात, हिंदू है तो सेफ है, हिंदूच्या बाजूने नारे लावताना दिसतात, परंतु वोटिंग झाल्याच्या नंतर, इलेक्शन झाल्याच्या नंतर याच हिंदूंवरती अत्याचार झाले तरी हे सरकार कुठेही बोलताना दिसत नाहीये, असं त्यांनी आरोप केला. मी मेघराज गवारे, तुम्ही बघता झिरो रिपोर्ट. धन्यवाद.